वळूया पुढच्या बातमीकडे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ हे सध्या भारताच्या दौऱ्यावर आहेत. 19 फेब्रुवारीपर्यंत ते भारताच्या दौऱ्यावर असणार आहेत. AI समिटमध्ये द्विपक्षीय चर्चा करण्यासाठी ते भारतात आलेले आहेत. यावेळी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॅक्रॉ यांच्यात द्विपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीत वेगवेगळ्या पातळीवर एकमेकांना सहकार्य करण्याच्या बाबतीत महत्त्वाची चर्चा झाली. विशेष म्हणजे यावेळी दोन्ही देशांच्या प्रमुखांनी ही बैठक सकारात्मक ठरल्याची भावना व्यक्त केली. बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इमॅन्युएल मॅक्रॉ यांनी संयुक्तपणे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत दोन्ही नेत्यांनी आपापल्या देशांची भूमिका स्पष्ट केली. इमॅन्युएल मॅक्रॉ आणि भारत यांनी भारत आणि युरोपियन युनियन यांच्यासोबत झालेल्या कराराचं यावेळी स्वागतही केलं. तर मोदी यांनी भारत फ्रान्स यांच्यातील संबंध खूप जुने जुने असल्याचं सांगत भागीदारी आणखी दृढ करायला हवी असं मत व्यक्त केलं. दरम्यान या भेटीमधून भारताला राफेल विमानांची खरेदी अपेक्षित आहे.
आज हम क्रिटिकल मिनरल्स, बायोटेक्नोलॉजी और एडवांस मटेरियल्स में अपना सहयोग और प्रबल कर रहे हैं. हम Indo French Centre for AI in Health, Indo French Centre for Digital Science and Technology और National Centre of Alliance for Skilling in Aeronautics launch करने जा रहे हैं. और यह मात्र इंस्टीट्यूशंस नहीं है, ये फ्यूचर बिल्डिंग प्लेटफॉर्म्स है.
दरम्यान फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ आणि पंतप्रधान मोदी हे गेटवे ऑफ इंडियावर देखील दाखल झाले आणि यावेळी गेटवे ऑफ इंडियावर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. मुंबई दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया सजवण्यात आलं होतं. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यावेळी आकर्षक रोषणाई करण्यात आली. मॅक्रॉ यांच्यासह त्यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या. तसंच नेत्रदीपक लेझर शोही करण्यात आला. आपल्या मुंबई दौऱ्यादरम्यान मॅक्रॉ यांनी आपल्याला मुंबई हे शहर फार आवडत असल्याचं आवर्जून सांगितलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांच्या सन्मानार्थ गेटवे ऑफ इंडियावर एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी गेटवे ऑफ इंडियावर लेझर शो आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. याबरोबरच देश विदेशमध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा NDTV Marathi.
Gateway of India.